तरी सुद्धा आम्ही खरेदी करून आलेलो. काय देवा, परीक्षाच घेत आहे देवा आमची.
आज गुरु.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आता वाजलेले आहे सकाळचे पावणे सात आणि माझं फिरून वगैरे सगळं काही झालेलं आहे. सकाळी सकाळी आमचं मस्त फिरून झालेलं आहे. कसं समर्थ दोन दिवसासाठी आला, पण आम्हाला एक छान मस्त सवय लावून गेला. तर सकाळी उठण्याची, म्हणजे सकाळी फिरून झालं की लवकर लवकर होऊन जाते आणि मग कधी उशीर होते. नाश्त्याच्या वेळेवर आम्ही फिरत राहत असतो. आता कसं होतं आहे, ज्या टायमाला आम्ही फिरत होतो त्या टायमाला आम्ही नाश्ता करत असतो. तर छान व्यवस्थित पद्धतशीर सगळं काही होत आहे. फिरून वगैरे आली आणि आता बसलेली आहे इथे बाहेर. थोडा वेळ मी बसावं म्हटलं आणि फिरून आल्याच्या नंतर ना पायाच्या एकदम असं असे हार्टबीट कसे वाढते तसे पूर्ण असे नसा अशा टक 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 करतात. आणि तर आता पावणे सात वाजलेले आहे आणि मला शान्वीच्या टिफिनची सुद्धा तयारी करायची आहे. तर आता भाजीपोळी तर द्यायचं काम नाही, कारण की तिची शाळा लवकरच सुटत आहे, कारण पेपर सुरू आहे ना त्याच्यामुळे. तर पटकन आता मी नाश्ता करते आणि नाश्त्यात करते उपमा, तिचा फेवरेट उपमा करते. तर चला मग आता तर मग आता तुम्हाला शान्वी गेल्याच्या नंतरच भेटते. आता तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर मी आली गोडनिंबाचा पाला घ्यायसाठी. तर झाड बघा, मी म्हटलं मग तुम्हाला दाखवून द्या किती छोटं झाड होतं आणि हे आता माझ्याही वरतं चाललेलं आहे आणि छान बहरलेलं आहे. किती मस्त झालेलं आहे गोडनिंबाचं. बाय पिल्लू. पाऊस लागला का? पाऊस लागला का? आज माझ्या सोनुलीने नाश्त्यामध्ये सगळंच काही खाल्लं, कांदा, गोडनिंबाचा पाला वगैरे, फक्त मिरची नाही खाल्ली. आहे ना पिल्लू? बाय. तर आता करते मी घरातले कामं. पहिले तर नाश्ता करून घेते आणि मग करते कामं, कारण यांना म्हटलं नाश्ता करायसाठी मी तुमची वाट बघते, तुम्ही या लवकर लवकर. तर तोपर्यंत मी माझा एखादी ब्लॉग एडिट करून घेते, जेवढा होते तेवढा. चला.
आंघोळ वगैरे करून आणि घरातले सगळे कामं आवरून आम्ही गेलो गरबा क्लास कसा आहे काय क क म्हणजे कुठे आहे काय आहे सगळं असं बघायसाठी आलेलो होतो फक्त. पण आम्ही ना प्रॅक्टिससुद्धा केली, म्हणजे स्टार्ट करून घेतलेलं आहे. आणि आज स्नेहाताई माझ्यासोबत आहे आणि त्यांनीसुद्धा विचार केलेला की मी गरबा क्लास लावणार म्हणून, पण त्यांचं कॅन्सल झालं काही कारणामुळे. तर त्या आजच्याच दिवस दिसणार माझ्यासोबत.
तर ही आहे आमची गरबा ट्रेनर आणि ही तुम्हाला आजी आधीच्या म्हणजे मागच्या वर्षीच्या गरबावाला जो व्लॉग आहे त्याच्यामध्ये दिसली असणार. आणि मी तिला म्हटलं पण होतं की तू गरबा क्लास का बरं नाही घेत म्हणून, तर यावर्षी तिने घेतला. आणि मेन म्हणजे ना आम्हाला माहिती नव्हतं की तीच आम्हाला शिकवणार आहे म्हणून, तर आम्हाला बेसिकपासून इथे सुरू केलेलं आहे गरबा शिकवणं. आणि मला तर माझं तर फर्स्ट टाईमच होतं, तुम्ही मागच्या वेळेस बघितलं, तर मला यातली काहीच ए बी सी डी येत नाही. तर खूप छान असं तिने स्टेप बाय स्टेप म्हणजे कसं पाय टाकायचं आणि कसं हे करायचं म्हणून सगळं काही सांगितलेलं होतं. आम्ही तर आलेलो होतो फक्त बघायसाठी की टायमिंग कसा काय आणि कुठे आहे कुठे नाही, म्हणजे त्याच्याबद्दल थोडी डिटेल घ्यायला आलो आलेलो होतो. पण आमची प्रॅक्टिससुद्धा सुरू झालेली होती. तर छान वाटते मस्त, म्हणजे ना एक मूड फ्रेश होऊन जाते. आणि आणि आता ना सुरुवात आहे त्याच्यामुळे एवढ्याच जणी आहे आणि हळूहळू आता तुम्हाला भरपूर जणी दिसणार. आणि या ज्या इझी इझी स्टेप आहे ना या येऊन जात आहे मला, पण थोड्याशा अशा डिफिकल्टवाल्या आहे तर त्या मला असं व्यवस्थित काउंटिंग करता करता येत नाही आहे. आणि व्यवस्थित असं माझा फर्स्ट डे आहे तर तेवढं काही मला समजायला येत नाही आहे, तर तिथे माझं थोडासा पचका होत आहे, तर ते तुम्ही समोर समोर बघाच. आणि मला तर हसायलाच येत होतं राहून राहून.
बघितलं, मला काही येत नव्हतं, डिफिकल्ट जे आहे त्या तर बिलकुल येत नव्हत्या. ही स्टेप तर खूप जास्त कठीण होती आणि आता खूप सर्व जणी आल्या पण होत्या. क्लास वगैरे झाला, त्याच्यानंतर मग आम्ही इथे आलो, बियाणं घ्यायसाठी आलो होतो, मेन म्हणजे कृषी केंद्रामध्ये. तर कृषी केंद्राच्या अगदी समोर भोंग सभागृह आहे आणि तिथे छान छान असा कपड्यांचा सेल आहे. म्हणजे इथे पूर्ण लेडीज कपडे आहे, साड्या आहे. तर साड्या तर मला तेवढ्या काही व्यवस्थित वाटत नाही, पण इथे जे ड्रेस म ड्रेस आहे ते इतके छान आहे. टू पीस, थ्री पीस इतके छान असतात ना. मेन म्हणजे प्राईससुद्धा कमी आहे. पाचशेला तीन थ्री पीसवाला आहे, म्हणजेच कुर्ता, पॅन्ट आणि ओढणी, आणि टू पीस जे आहे पॅन्ट आणि कुर्ता, तर हे तीनशेला आहे फक्त. तर इतके छान आहे. तर आम्ही पाचशेमधले तर घेतलेले नाही आहे, म्हणजे थ्री पीसवाले, पण डेली यूजसाठी जे आहे ते मी तीनशेवाले घेतलेले आहे, म्हणजेच टू पीसवाले. तर इतके छान आणि अफोर्डेबल आहे, तर जाऊन नक्कीच व्हिजिट करू शकता देवळीकर जे आहे ते. आणि बाहेरून येणारेसुद्धा जे कोणी ब्लॉग बघत असेल तर येऊन नक्कीच बघू शकता. Sale sale sale. साड्या बघू शकता तुम्ही. तर साड्या मला तेवढ्या काही आवडलेल्या नाही आहे, पण ड्रेस इतके छान आहे.
एक छोटस स्वप्न पूर्ण करण्यासाठी गेलो आम्ही आज आणि एवढ्या मुश्किल मध्ये पडलो, एवढ्या अडचणी आल्या, काही बोलत काम नाही. घरी जाता जाता अडचणी आल्या. काय खरं नाही आमचं. पाऊस येऊन राहिला, त्यातल्या त्यात आमची गाडी सुरू नाही होत, किक मारा लागत आहे गाडीला, आणि त्यातल्या त्यात आमचं पेट्रोल सुद्धा संपलेलं आहे. आणि तुम्ही कॅमेरा कुठे घुमवत आहे?
आणि पाऊस <laughs> पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे, त्याच्यात पेट्रोल.
माझ्याकडे दाखवा कॅमेराला. पेट्रोलही संपलेलं आहे आणि सगळंच काही अडचणीत अडचण आहे, तरी सुद्धा आम्ही खरेदी करून आलेलो आहोत.
<laughs>
काय देवा, परीक्षाच घेत आहे देवा आमची.
आज गुरुवार आहे.
आज गुरुवार आहे, स्वामी महाराज परीक्षा घेत आहे.
शानू दीदी पायी चालत आहे.
बिचाऱ्या स्नेहाताई सुद्धा माझ्यासोबत फसून जाते. मी तर कधी अडचणीत फसतो म्हणा, पण स्नेहाताई फसून जाते.
बापरे देवा, आली मी घरी, टिकली पण पडली. काय आज खूप अडचणी आल्या. एवढंसं स्वप्न पूर्ण करायचं होतं ना. सो आता या छोट्या मोठ्या गोष्टी चालतच राहणार आहे. सीझनच आहे बिचारायचं, पडणारच आहे तो. आणि मला दम घेऊ द्या थोडासा, दम घेते मी. शांती पाणी आण मग बेटा.
कर कर कर. तर आता मी ना पहिले बिया जे बी आणलेलं आहे भेंडीचं ते लावून घेते, कारण ओली झालेलीच आहे आणि नंतर मग कपडे चेंज करते. तर हे आणलेलं आहे बी भेंडीचं आणि हे लावणार आता इकडे अर्ध काही काही तिकडे लावणार. चला मग आण ना दीदी. एक तास गरबा खेळू खेळू गरबा बघा आज काय झालं, गरबा खेळायला गेली. हो शिकवते थांब थोडीशी. गरबा खेळायला गेली, गरबा वगैरे झाला खेळून, प्रॅक्टिस झाली छान मस्त. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथून निघालो, पावसातच निघालो, पाऊसच येत होता. पाऊस निघाला तर पाऊस सुरू होतात, मग आम्ही मधात अर्ध्यात आलो. तिथे आमची गाडी बंद पडली ना, तिथेच तिथूनच आम्ही वापस गेलो भेंडीचं बी घ्यायसाठी. भेंडीचं बी घेतलं, त्याच्यानंतर मग आम्हाला सेल दिसला, मग तिथे गेलो. त्याच्यानंतर मग तिथून आम्ही गा तिथे आमची गाडी बंद पडली. तिथून मग कसं बसं गाडीला किक मारत, कारण बॅटरी त्याची खराब झालेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येत आहे. तर तिथून मग कसं बसं चालू केली, निघालो. तर जिथून आम्ही वापस गेलो तिथूनच गाडी पुन्हा बंद पडली, पेट्रोल संपले. तर एवढ्या सगळ्या अडचणी आल्या आणि इथून तिथून इथपर्यंत आणावी लागली गाडी ढकलत, गाडी ढकवत आणा ढकलत आणावी लागली. आणि आता थोडीशी बसली आहे मी, आता हातोहात हे करून घेते, बिया लावून घेते भेंडीच्या, कारण पाऊस पडत आहे, चांगला मौसम आहे.
सुरू केला.
दोन दोन झाडं टाकू.
दोनच बिया टाक, तू एवढ्या टाकून राहिली का? दोन दोनच टाकत असते.
ॲक्च्युली माझं म्हणणं होतं की असं डॉट डॉट करून बिया लावूया आणि तसेच लावल्या जातात, पण यांचं म्हणणं होतं की आपण असं सरळ म्हणजे सरळ असं रेष आखून घेऊया आणि असे सरळ सरळ टाकबा म्हणून. मग मी पाच सहा ठिकाणी असे लावले आणि मग त्यांच्या <laughs> मनाच्या शांतीसाठी हे असं आखून घेतलं आणि म्हणजे न त्या रेषेच्या ह्याच्यातच असं सरळ सरळ बिया टाकत गेली. तर ते आता जेव्हा निघणार बिये तर तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करणार किती आमचे झाडं निघालेले आहे किती नाही. मी पहिल्यांदा समजा म्हणजे आधी आम्ही असं छोटं असताना शेतात वगैरे जायचो, पण आमच्याकडे याला काय म्हणते डोबणं म्हणते, तर डोबायसाठी असं जायचो. पण आता कसं भरपूर दिवस झालेले आहे आणि या गोष्टी हातातून निघाल्या की झालं मग. तर प्रयत्न करत आहे मी माझ्याकडून जसं जमते तसं. हे जे मी बी पेरत आहे किंवा डोबत आहे तर ते तसंच करत असते की कसं करत असते हे कमेंट्स करून नक्कीच सांगाल.
झाडं.
चल चल.
हे आले आत्ता शानूला सोडून ट्युशनला आणि बघा किती अंधार पडलेला आहे. जास्त काही वेळ झालेला नाही आहे, पण तरीसुद्धा किती अंधार पडलेला आहे. तिला ट्युशनला थोडा वेळच झाला, पण आज जरा जास्तच अंधार पडलेला आहे आणि पाऊस चांगलाच झमाझम पाऊस येत आहे.
मॅडम म्हणे
हां, भेंडीच्या बिया तर लावल्याच लावल्या, पण मला शेवंतीचे झाडं जे लावायचे होते ते आज लावून घेतले आणि मस्त असा पाऊस येत आहे. चांगलंच काम झालेलं आहे. छान मस्त असा झमाझम पाऊस येऊन राहिलेला आहे. आणि आणि आता करायचं आहे मला जेवणाचं. तर जेवण काय करू हो? जेवणात का करू?
भाकरी कर, भाकर तर बेसनच कर.
बेसन भाकर करू?
हो, बेसन भाकर कर.
बेसन भाकरच करते छान मस्त. कांदे नाही आहे, झुणका केला असता नाही तर मस्त.
बेसन भाकर कर.
कांदे पण नाही आहे ना काहीच. पातळ बेसन करते छान मस्त. छान मस्त पातळ बेसन करते आणि भाकर करते, बस, बाकी काही नाही. तर चला मग पटापट करून घेते. भाकरी करायला काही वेळ लागत नाही जास्त. चला.
तर प्लॅन आमचा झाला चेंज. मी आता सर्वात आधी भाकरी टाकून घेत आहे आणि प्लॅन चेंज झाला तो म्हणजे बेसनाचा. तर मी पहिले पातळ बेसन करायचं म्हणून ठरवलेलं होतं, पण मग हे बोलले की आपण छान मस्त असं झुणका भाकरी कढी असं करूया छान मस्त. तर इथे मी आता मिरच्या भाजून घेत आहे ठेच्यासाठी. तर ते कांदे आणायचे होते म्हणून मग मी सर्वात आधी भाकरी करून घेतल्या आणि मग आता ठेच्याची तयारी करत आहे. आणि आणि यांना पण म्हटलं थोडी माझी मदत करू लागा, कारण आता लागलेली आहे मला भूक खूप जोरात, कारण वाट बघता बघता वेळच होऊन गेला. आणि मला शानू म्हणत होती की तू विनाकारण मला ट्युशनला पाठवलं, कारण ट्युशनमध्ये लाईन गेलेली होती, काहीच मला दिसत नव्हतं.
तर आजच्या
मंगन संग्रहालय जेवण आमच्या इथे नवीन पदार्थ बनलेला आहे, झुणका भाकर ठेचा आणि कढी, त्याच्यात चम्मच. छान
तर आज मला सांगायची काही गरज नाही आहे, त्याच्यामुळे आता मी काही डबल सांगणार नाही. पण हे आमचं सगळ्यात आवडीचं जेवण आहे, हो ना?
आणि सर्वात स्वादिष्ट, उत्कृष्ट, हेल्दी सुद्धा.
सर्वात स्वादिष्ट आणि हेल्दीसुद्धा, हेल्दीसुद्धा. तर चला आता पटापट आम्ही जेवण करून घेतो. तुम्हाला पण जेवणासाठी इन्व्हिटेशन देतो. जमत असेल जमत असेल तर नक्कीच या.
जमत असेल तर नक्की या आणि आम्हाला जॉईन करा खाण्याकरिता.
<laughs> तर मग चला आता आपण खाऊया. मी ना आत्ताच फिरून आली, छत्री घेतली आणि दोन तीन चक्र आपल्या इथल्या इथे मारल्या. आणि बघा पाऊस काही थांबायचं नाव घेऊन नाही राहिलेला आहे आज आणि विजासुद्धा मस्त होत आहे. तर आता फिरणं कॅन्सल. आता करते मी आराम. आणि तुम्ही बघितलंच आज किती वर्दळ झाली आणि किती म्हणजे आज खूप जास्त थकून गेली मी, कारण तुम्ही बघितलंच किती खूप कष्ट केले मी आज, खूप कष्ट झाले आज. आणि तर गरबा क्लासचा आज पहिला दिवस होता, व्यवस्थित गेला दिवस. तेवढे तेवढ्या आता अडचणी वगैरे येतच राहणार आहे. आणि मस्त हवा सुटलेली आहे, वाराधून सुटली आता खूप जास्त. आतापर्यंत नव्हती आणि आत्ताच एकदम वाराधून सुटलेली आहे. तर चला मग आता मी आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye bye.